एकदम क्रिस्पी झणझणीत असा बटाटा वडा, तो सुद्धा एकदम एक सोपी ट्रिक वापरून आणि एकदम कमी वेळामध्ये. त्यासाठी मी इथे जे आहेत पाच ते सहा मीडियम साईजचे बटाटे जे आहेत उकडवून घेतलेले आहेत. त्याचे जे आहेत अर्धे अर्धे भाग करून घेतले आणि अशा पद्धतीने स्मॅशरच्या साहाय्याने जे आहेत सर्व बटाटे स्मॅश करून घेतले अगोदर. आता आपण याचं जे आहे छान असं स्टफिंग बनवूया. तर त्यासाठी इकडे मी मसाला बनवायला घेतला. तर मसाल्यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा आणि काही थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्याने काय होतं, छान असं एक फ्लेवर येतो, छान अशी एक टेस्ट येते बटाटा वड्याला. तर आता आपण हे जे आहे सर्व लसणाच्या पाकळ्या, मिरच्या वगैरे ते सर्व एक छोट्या मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊया आणि छान असं जाडसर वाटण बनवायचं आहे, खूप असं बारीक बनवायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरेसुद्धा घातले छान फ्लेवरसाठी आणि अशा पद्धतीने जे आहे जाडसर वाटण बनवून घेतलेलं आहे. आता इकडे कढई ठेवली तापायला. कढईमध्ये एक ते दोन पळी जे आहे तेल घातलेलं आहे. तर या ठिकाणी दोन पळी तेल घालून घेतलं. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते घातलं आणि छान असं त्याला रोस्ट करून घेतलं, परतवून घेतलं अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर या ठिकाणी मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर त्याच चमच्याने अर्धा चमचा हळद घातली. परत एकदा मिक्स करूया. आपलं स्टफिंग जे आहे छान असं आपल्याला मस्त असं बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी जे आहे स्मॅश केलेले आपले जे बटाटे होते ते घालून घेतले. बटाटे घातले की व्यवस्थित असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपला जे मसाला आहे छान असं बटाट्यामध्ये मिक्स होईल, छान असा कोट होईल. या पद्धतीने जे आहे मिक्स करून घेतलं. एकदम बटाटा जो आहे छान मसाल्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक चमचा मीठ घातलं चवीला. परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. मीठ जे घातले ते सर्व व्यवस्थित मिक्स झालं की आपला जो बटाटा वडाचं स्टफिंग आहे इथे तयार आहे. यामध्ये काही कोथिंबीर कोथिंबीर घातली थोडीशी छान टेस्टसाठी आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं. अशा प्रकारे पसरून घेतलं, कारण आपल्याला स्टफिंग जे आहे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस स्टफिंग थंड होईल त्यावेळेसच आपण वडा बनवायला घ्यायचा. आता स्टफिंग थंड होत आहे तोपर्यंत आपण इकडे बेसन बॅटर बनवूया. तर या ठिकाणी मी जे आहे बेसन पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. पहिली वाटी भरून घेतली, नंतरची थोडीशी कमी घेतली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातला, अर्धा चमचा मीठ घातलं. मीठ इकडं थोडंच घालायचं आपल्याला, कारण काय होतं आपण स्टफिंगमध्ये सुद्धा मीठ घातलेलं असतं. आणि अशा एका रवीच्या साहाय्याने जे आहे छान असं फेटळून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकही आपली पिठामध्ये गाठ नाही राहिली पाहिजे किंवा लम्स नाही राहिलं पाहिजे. या पद्धतीने एकच डायरेक्शन फेटवून घेतलं. आता या ठिकाणी एक ट्रिक वापरूया, जे की हलवाई गाड्यावाले वापरतात आणि त्यांचे जे आहे बटाटावडा छान क्रिस्पी होतो. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी जे आहे तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि इतकं सगळं बॅटर बनवण्यासाठी मला ती ग्लास जी होती ती एक ग्लास पाणी लागलेलं आहे, एक ग्लासला थोडंसं कमी, आणि अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल तांदळाचं पीठ नाही नसेल तर काय टाकायचं, तर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं तरीसुद्धा चालेल. आणि इकडे आपलं स्टफिंगसुद्धा थंड झालेलं आहे. अशा पद्धतीने जे आहेत मीडियम साईजचे बॉल्स बनवून घेतले. आता मी नुसते वडे बनवत आहे, त्याला अजिबात पाव नाही लावणार, त्यामुळं मी गोल गोल जे आहे बॉल बनवून घेत आहे. तुम्हाला जर पावसोबत खायचे असेल तर तुम्ही थोडेसे चपटे बनवले तरीसुद्धा चालेल. आकार तुमच्या याच्यावर डिपेंड आहे कसा बनवायचा. इकडं आपलं बॅटर जे आहे छान असं फुललेलं आहे आणि आता बॉल घातलेला आहे मी बॅटरमध्ये. आता आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळं सोडा वगैरे काहीच घालायची गरज नाही आपल्याला. आणि बॉलवर जे आहे बेसन बॅटर थोडं थोडं अशा पद्धतीने चमच्याने घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण चमच्यानेच वडे सोडूया. अशा पद्धतीने खालून एकदम खालून जो आहे चमचा घालायचा, वड्याला अजिबात टच नाही करायचा, म्हणजे वडा आपला फुटणार नाही. इकडं तेल जे आहे कडकडीत गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे मे मीडियम आहे, कारण काय होतं वडा जो आहे छान असा तळला गेला पाहिजे, त्यामुळं तेल अगोदर कडकडीत गरम करून घ्यायचं आणि फ्लेम मीडियम ठेवायची. अशा पद्धतीने थोडंसं वड्यावर तेल घालून घेतलं आणि उलटपुलट करून छान असा गोल्डन सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतील, वडे जे आहेत अजिबात कच्चे राहणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होतील आणि खायला सुद्धा टेस्टी लागतील. अशा पद्धतीने नक्की एकदा वडे पण बनवून पहा, तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. खाण्याला तर इतके टेस्टी लागतात की परत आठवड्यातून एकदा दोनदा तर नेहमी बनवावेच लागतात. या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि अशा पद्धतीने जे आहेत एका मागोमाग मी असे वडे जे आहेत बनवून घेतलेले आहे. छान असा सोनेरी तांबूस कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहे आणि एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. छान असे आपले गोल गोल जे आहेत बटाटा वडा तयार झालेला आहे या ठिकाणी. आता परत मी यामध्ये जे आपले राहिलेले वडे जे आहेत ते सुद्धा तळून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरच तेल कडकडीत गरम ठेवायचे. ज्यावेळेस आपण वडा टाकू अशा पद्धतीने बबल्स आले पाहिजे. आणि या ठिकाणी छान असा आपलं स्टफिंग वडा जो आहे तयार झालेला आहे. चला मग पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.